हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भाऊ बहिणींचं? झालं का सर्वांचं जेवण?
खाली झोप बाळा. बाळा.
तर मित्रांनो, का जेवण चाललं होतं आपलं, जेवण झालेलं आहे आता. पिंकीचं चाललंय जेवण,
या जेवाय भाऊ बहिणीनं. माझ्या पप्पाने जेवण केलं, काना काना जाऊन बसले.
भात. जेवण मी थोडंच केलं मगाशी आल्यानंतर. मायरो खाली झोप की ग, झोप खाली, झोप खाली झोप. आता उभा बसून झोपायचे का बाबा? माहेरी तर बाबा अशीच करते बाबा, रातची बी उभा राहते या. झोप झोप खाली झोप. काय डास चावत्यात काय? कसा पिंग लागलाय
लावली
तर नाही.
मायरा ए पोरे खाली झोप. आता ग. खाली ग.
झोप खाली झोप, आके आके खाली झोप, झोप खाली. झोपावले मित्रांनो मायरोला, कारण की लागले झोपेतच अशी अशी करायला डावलायला. पिंकीला म्हणलं आता काय नगलय अपजत बसू म्हणलं, सकाळच्या तर हाय त्या भाकरी केल्या म्हणल्यावर म्हणलं क कालवण कर, मटकीच्या डाळीचं कालवण केलं तर भात केलता, खाल्ला घास घास आपलं. कसं उपास झोपायचं म्हणून काय नाही काय आपलं पोटाला वडकावून होय. समर्थ पण हा रडून रडून माझा टी शर्ट घातलाय का काय त्याला? हा तेव्हा माझा मोठा टी शर्ट घातलाय त्याला. असू दे, मच्छरी चावायचं काय बी.
मायरीने घातला होता सकाळ.
हा मला म्हणले की आल्या आल्या कामावून का म्हणले पप्पा तुमचा टी शर्ट कुणी तर फॅन लावलाय बाहेर. बसलो होतो मित्रांनो, झोप पण लागत नाही, सारखं विचार असतो डोक्यात. सुख शांतता असल्यावर वाटतंय की सुख शांतता असल्यावर झोपतो माणूस, न घोर ना चिंता. सुखी कोणच नाही. लेकरा बाळांचं हाल, मी तर पोटाच्या मागं जातोय मित्रांनो. करावं पण लागतंय आपल्याला. ते योगिताच्या मागं तिचं ते हलवानवास, ती तरी काय बळणी करते का मनापर होणार त्रास ज्याला होतो त्यालाच माहिती असतं होतोय किती नाही किती. हा आणि कसं आहे तिनं मित्रांनो म्हणजे टेन्शन म्हणजे भरपूरच घेतलेलं आहे. आणि जे काय आहे खरं सत्य तर मी तर तुम्हाला सांगणार आहे. कारण की आमचा व कसे बोलून जाऊ द्या, काय जाऊ द्या, राग वैताग साईडला राहू द्या, पर जे आहे खरं तेच आपण बोलतो. कारण की आपल्याला खोट्यातनं जमतच नाही. मग माझं सखा असो किंवा परका असो, त्याला मी तोंडावर बोललेला माणूस आहे. मी काय मागं मोरं बोलत नाही. कारण की ती म्हणजे आईवर तिचं होता जीव मित्रांनो. कारण की ती यायची सारखी बाजार हे भरून द्यायची, सारखी तिच्यापाशी यायची आणि तिची तर खावडाखाव सारखी असायची. पण कसं आहे शेवट ती करतच होती आईचं. आणि तिनं कधी विचार पण केला नाही की असं कधी आपल्याला पुढं दिवस जाऊन असं बघायला मिळेल, हे होईन. तर कोणाचं नाही कोणाचा मित्रांनो कसं असतं, आता प्रत्येकाचं म्हणजे जीव असतो, पण तिचा जरा जीव भरपूरच होता मित्रांनो. कारण की ही सत्य गोष्ट आहे. कारण की माझ्या मायरोला पण तिनं जीव लावलाय, तर ती सुद्धा तिला नाही अजिबात सुद्धा सोडत नाही मायरी. तर तिला आईबापा असू नाही तर नसू, सारखे आतो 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 आतोच आहे बघा. तर तिच्या मागं लागलाय भो. आता बघू उद्याच्याला म्हणलं तिला दवाखान्यात म्हणलं तिथं बारामतीला न्या आणि म्हणलं डायरेक्ट सलाईन बिलाईन लावून ती पेशी कमी करा म्हणलं डॉक्टरांना बोलून. तर बघू गोळ्या औषधावर तर म्हणतात ती, पण मग तरी पण म्हणलं आपलं सलाईनवर होत असलं तर मग म्हणलं करा म्हणलं. आता काय लय विचार करण्यात चव नाही म्हणलं, कारण की आता इकडं पळवा आणि तिकडं पळवा. तर मित्रांनो जे काय गोष्ट जे आहे त्या तर ह्यात जे म्हणजे आईच्या वेळेस जे एवढं जे पळापळ जे केलेले आहे ना, तर पळापळ जरी केली असली म्या तरी तुम्हाला सांगतो योगिता आहे ना, योगिता योगिताने समजा योगिताचं भरपूर असं म्हणजे पैसा पाणी पण गेलेला आहे. आणि राहिला विषय तिनं गड्यावाने आम्हाला सांभाळलेलं पण आहे. कारण की तिनं म्हणजे ज्यावेळेस ती पुण्याला कामाला गेली होती ना, त्यावेळेस तिनं गड्यावाने सांभाळलेलं आहे. आणि पहिल्यापासून तिनं आईचा लाड केलेला आहे. कारण की तिची पगार जेवढी येईल ना तेवढी आईपाशी ती द्यायची. तिथं कामाला राहून तिच्यापाशी ती पैसे घेत नव्हती, पण ती महिना दोन महिन्याचा तीन महिन्याचा जी पगार आहे ना ती एकदम आईपाशी द्यायची. आणि आईपाशी द्यायची ती द्यायची आणि त्याचा काय करायचे माहीत आहे का, आईला तिनं भरपूर असं म्हणजे सोनं हे पहिलं फोटो जे आहे ना आमच्या आईचा आणि वडिलाचा संघाचा, ते जे तिच्या गळ्यातलं जे ते म- मोठा गंटेल जे आहे ना ते सुद्धा योगितानेच केला होता. कारण की मला माहीत होतं की त्यावेळेस आमच्यापाशी मोबाईल नव्हता, त्यावेळेस ते कॉईन बॉक्सवरनं आम्ही फोन लावायचो. मग त्यानंतर ते आल्यानंतर परत त्याला तसला नोकियाचा मोबाईल त्याने घेऊन दिला होता आम्हाला फोन करायला.
कारण की ह्या गोष्टी आपल्या संग झालेल्या आहेत आणि तिचे परत त्याला टी व्हीसाठी ही आम्ही फिरलेलो भटकलेलो, तर ती सुद्धा टी व्ही तिच्याच पैशाची आहे. ती डिस्क नवा सट तिनं घेतला होता. केल्यावर माणसाने केलंच म्हणावं. आणि राहिला विषय आईला ज्या वेळेस असं झालं ना त्यावेळेस आम्ही इथं वालचंद नगरमध्ये पंचवीस हजार रुपये घातलं होतं. ते पंचवीस हजार रुपये कसं घातलं तर तिच्याच गळ्यातलं ठेवलेलं आहे. कारण की तिचं जे तिच्या डोक्यावर परिणाम व्हायला हे खरंच म्हणजे होणारच की ती किती जरी झाले तरी आता एकटे कमावणारे राहिले आणि एकटे कमावणारे असून कसं आहे माणूस दिले न दिलेला माणसाचा तोरा जरा वर असतो, परत दिलेल्या माणसाचा कधी बी खाली असतो. आणि कसं आहे तिचं बोलणं म्हणजे फटकाळ आहे. आता ते काय कोणी जरी झालं तरी माझं कोणी वैरी नाही, पण जे खरं आहे ते खरंच असतं माझ्यापाशी मित्रांनो. तर योगिताचं इथं तीन डाग घाण होतं. कुठं? हे आपल्या निमगाव केतकीत तीन घाण डाग होतं. परत त्याला तिकडं पैसे परत कमी पडल्यानंतर आणि कलम काय बारकी नाही, ती कलम बी मोठी आहे ती. आणि ते परत त्याला तिच्या कानातलं इथलं कुडकं सुद्धा मोडलेलं आहे. आणि परत त्याला लय पैसे एवढं भरणं होणार नाही, त्याच्यामुळे एक गळ्यातलं तिचं तिथं मोडलं सुद्धा आहे तिनं. आणि एवढं मोडूनच्या मोडून तिकडं परत त्याला कानातलं तिथं नगरमध्ये पडलेलं आहे. म्हणजे खर्च जर समध्या ज्यादा केला असला तर तिनं केला आहे गाडीचा घोड्याचा खर्च. कुणी म्हणाल माझं अमकं गेलं तमकं गेलं, कोणाचं काय किती गेलेलं नाही. आणि मित्र माझं गेलं म्हणतच नाही मित्रांनो, कारण की मी म्हणणार पण नाही माझं गेलं म्हणून, कारण की गेलं त्याचंच गेलं. कारण की तिचं पैसे गेलेलंच आहेत आणि ती पैसे माझ्यापाशीच होतं की मला माहिती आहे. आणि ती पावते बी आहे त्या आणि समध्या गोष्टी बी आहे त्या. तर कसं आहे त्याच्यामुळं तिच्या डोक्यावर झालेला आहे थोडासा म्हणजे परिणाम, त्याच्यामुळं टेन्शन वाढलं, त्याच्यामुळं ती परत त्याला ती काय पेश्या वाढल्या, ही वाढल्या, हा जे डिप्रेशनमध्ये माणूस जातो. आणि शेवटपर्यंत ती आईपाशीच होती, शेवटपर्यंत ती आईपाशी म्हणजे आई म आईपाशी ती हालतच नव्हती आईपाशी. आणि मग किती जरी केलं तरी तुम्हाला सांगतो पिंकी तीच होती बघत. पण पिंकी तरी कधी म्हणले का म्या केलं एवढं म्या केलं तेवढं, पण त्यांनीच दोघींना केलेलं आहे मित्रांनो. किती जरी केलं ना तर त्या दोघींनाच केलं ना. आणि किती काही जरी झालं तरी मी मान्य करणार आहे की त्यांनी दोघींना केलंय म्हणून, हे मला माहिती आहे.
कारण की कोण किती बघत होतं ही मला समध्या गोष्टी माहीत आहे. आणि राहिला विषय तर तिला टेन्शन येणं हे साहजिकच आहे. कारण की पहिल्यापासून जी माया प्रेम जे होतं ना ते तिचं ख आईवर होतंच. कारण की तिनं तिकडं कामाला हे राहून सुद्धा का नाही एक ना एक रुपया ना रुपया तिच्या हातात द्यायची. अशा गोष्टी झालेल्या आहेत त्या मित्रांनो. कारण की तिनं बरबक्कमपणे गड्यासारखं सांभाळलेलं आहे. आणि त्यानंतर मग परत त्याला आम्ही पण काम कष्ट हे करायला लागलो, पण तिनं मात्र सांभाळलेलं आहे. आणि तिच्यावर आता वेळ वाईट आहे म्हणल्यानंतर कोणी पण मित्रांनो तिला काय दोष देऊ नका, कारण की दोष देण्यासारखी नाही ती. कारण की ती अतिशय प्रेमळ स्वभावाची आहे. पण कसं आहे, मान ती ती करती समध्यांचं केलंय तिनं, कोणाच्या कोणाला परक तिनं केलं नाही, माझ्या लेकरांना केलं नाही किंवा कोणाला केलं नाही, समध्यांना धरूनच वाचतं ते. पण कसं असतं, माणसाचं मन बावरे असतं. मला केलं नाही केलं, अमकं झालं फलान झालं हे आपण म्हणू शकतो. पण जे एवढुले असते ते ना लेकरं, त्यांना माहीत असतं जे काय असतं ते प्रेम. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तेव्हा सर्वांनी काळजी.